कला हा सत्याकडे नेणारा सगळ्यात जवळचा मार्ग असतो. तर आणि कलेच्या माध्यमातून आत्ता हल्ली असत्यच मांडलं जातंय सगळीकडे. सगळीकडे तुम्ही नथुराम गोडसे नाटक घ्या किंवा कुठलाही सिनेमा, केरला स्टोरी सारखे सिनेमे घ्या, हे सगळे फक्त असत्य कथन करत द्वेष पसरवण्याचं काम करतात, जे पूर्वी कधीही केलं जात नव्हतं. कलेच्या माध्यमातून कधी द्वेष पसरवला जाऊ नये ना. कला, एखाद्या कलाकृतीमध्ये हेवेदावे असावेत, मत्सर असावा, द्वेष कलाकृतीमध्ये, पण अंतिमतः संदेश प्रेमाचाच जावा, अंतिमतः सत्याचाच विजय व्हावा, असं पूर्वीपासून आपण सिनेमे तेच बघितले.
ते नाट्य म्हणून किंवा हा. बरोबर.
म्हणजे अगदी गब्बर सिंग मरतोच शेवटी, तो किती कसाही विलन असला तरी, कुठल्याही सिनेमामध्ये तुम्ही कुठल्याही नाटक की शेवटी विलन मरतोच. पण आत्ताच्या सिनेमामध्ये विलनलाच हिरो बनवलं जातंय आणि जो हिरो आहे त्याला विलन बनवलं जातंय, असं ते वेगळंच व्हायला लागलंय.
हिरो.
तर अशा काळात मला वाटलं की छत्रपती शिवाजी महाराज, जर आपण खरे छत्रपती शिवाजी महाराज आणले तर आत्ता आपल्या भोवताली जे चाललंय ना त्याच्या अर्थ लोकांना लावता येतील. अशा पद्धतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराज आणूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणूया, शाहू महाराज आणूया, फुलेंना आणूया आपण अशा कलेच्या माध्यमातून.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.